राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश प्राप्त झालं असून मुख्यमंत्री पदावर भारतीय जनता पार्टीने दावा केला असला तरी शिवसेना शिंदे गटातर्फे मात्र उपमुख्यमंत्री पदाबाबत कुठलीही भूमिका जाहीर करण्यात आली नसली तरी शिवसेना शिंदे गटातर्फे उपमुख्यमंत्री पदाबाबत दादा भुसे व पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या नावाच्या चर्चा या रंगू लागल्या आहेत. गुलाबराव पाटील यांच्या गावी पाळधी या गावी आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता भावी उपमुख्यमंत्री गुलाबराव पाटील अशा आशयाचे बॅनर लागले असून राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे. गुलाबराव पाटील यांच्या मतदारसंघामध्ये भावी उपमुख्यमंत्री gulabrao patil असे फलक लागले असून राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला असून नेमकी उपमुख्यमंत्री पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.